नमस्कार. उद्या कर्जत जामखेड येथे भव्य मैदान होत आहे. महाराष्ट्र केसरी या मैदानाचे नाव आहे आणि हे मैदान मागील वर्षीसुद्धा पार पडलेले होते आणि या मैदानाचे पर्व तिसरे आहे. मागील वर्षी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा एक नंबरचा मानकरी या मैदानावर सुद्धा ठरलेला होता. आत्ताच झालेल्या जयंत केसरी या मैदानावर रायफल आणि शंभू यांना एक नंबर मिळालेला आहे आणि या मागील महाराष्ट्र केसरी मैदानावर सुद्धा रायफल हा एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. तर मित्रांनो, येत्या उद्याच्या मैदानावर आपण संभाव्य पैरे पाहूया कोणकोणते असण्याची शक्यता आहे. पहिला पैरा आहे तो म्हणजे सर्जा व बकासूर किंवा बावऱ्या असा पैरा होऊ शकतो. त्यानंतर गर्णिकीचा राजा आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर हा सुद्धा पैरा होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पैरा आहे पैलवान व शिरसवडीचा रायफल यांचा पैरा होण्याची शक्यता आहे. यानंतर पिस्टन आणि कॉकटेल यांचा पैरा होण्याची शक्यता आहे. हा पैरा जयंत केसरी मैदानावर होता, तोच पैरा येथे असण्याची शक्यता आहे. यानंतरचा पैरा असणार एक अंदाजे म्हणजेच एम एम नाना यांचा राजा आणि लारा यांचा पैरा होण्याची शक्यता आहे. आणि पुढील पैरा महत्त्वाचा म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर व नाशिककरांचा गुरु यांचा पैरा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मागील वर्षी या मैदानावर सचिन शेठ चव्हाण यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा एक नंबरचा मानकरी ठरला होता आणि यावर्षी पाहूया या मैदानावर एक नंबर कोण पटकवत आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा अशाच नवीन अपडेटसाठी. नमस्कार.